कोणला? नाही, मग तिथे दादा कायला बोलण्यापेक्षा ते थांबू ना आपण. काय?
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना अरिहंत सुपर मार्केट कोल्हेमळा नारायणगावच्या वतीने दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि याच दीपावलीच्या निमित्ताने अरिहंत सुपर मार्केट महोत्सवाचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्ताने 2000 रुपयाच्या खरेदीवर आपण मिळवणार आहात एक सुंदर असं कुपन आणि याच कुपनवर लाखोंची बक्षिसं जिंकण्याची संधी आपणाला मिळत आहे. 1,11,111 रुपयाचे सोने, डबल डोअर फ्रीज, एक वॉशिंग मशीन, 32 इंची LED TV, Bajaj fan, mixer, sound trolley, induction cooker and Paithani. आणि या भव्य दिव्य अशा लकी ड्रॉची सोडत 26 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता अरिहंत सुपर मार्केट कोल्हेमळा नारायणगाव येथे. सर्वांनी यायचंय. धन्यवाद. चला तर मग खरेदी करूयात अरिहंत सुपर मार्केटच्या दारात आणि दिवाळीचा आनंद घराघरात. आणि याच 2000 रुपयाच्या कुपनवर आपल्याला मिळणार आहे लाखो रुपये जिंकण्याची संधी.
कोणला? नाही, मग तिथे दादा कायला बोलण्यापेक्षा ते थांबू ना आपण. काय?